नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप आणि तुम्ही पाहत आहात किसान भाई नमस्कार यूट्यूब चॅनल. सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या महायुती सरकारने रिफाईन खाद्यतेलावरील साडेबत्तीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि येत्या पुढील नव्वद दिवसामध्ये तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, ही शेतकऱ्यांनी पिकवलेली सोयाबीन नाफेडच्या एस एस सी एफच्या खरेदी केंद्रावर खरेदी केली जाणार असून मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल अशी ठरवण्यात आलेली आहे. म्हणजेच चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाचा सोयाबीनना हमीभाव देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे, महायुती सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळणार आहे आणि खरंच देवेंद्र फडणवीस साहेब चांगलं काम करताय आणि शेतकऱ्यांना खूप साऱ्या योजना राबवत आहे आणि इथून पुढे ते अशाच चांगल्या प्रकारच्या रो योजना शेतकऱ्यांना आणतील अशी अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, आता बातमी कांदा उत्पादकांसाठी. मित्रांनो, कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क वीस टक्के इतके कमी करण्यात आलेले आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता महायुती सरकार शेतकऱ्यांना खूप साऱ्या योजना राबवत आहे आणि त्यां शेतकऱ्यांना महायुती सरकारमार्फत कशा प्रकारे योजनाचा लाभ मिळत आहे ते संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. सोया सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि कापूस उत्पादक शेतकरी आणि कांदा उत्पादक शेतकरी यांच्याकडून आपण संवाद साधूया की कशा प्रकारे त्यांना योजनाचा लाभ मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. कांदा निर्यातीवरील पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्य हटवण्यात आलेलं आहे, तर त्यांच्याशी संवाद साधूया की त्यांना कशा प्रकारे लाभ होणार आहे. तर भाऊ नमस्कार.
भाऊ नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
भाऊ, काय नाव आपलं?
अं, मनोज सुरेश सानप, राहणार तमगण, तालुका चाळीसगाव.
भाऊ, पाचशे पन्नास डॉलरचं निर्यात मूल्य हटवण्यात आलेलं आहे, यावर आपलं काय मत आहे, कशा प्रकारे आपल्याला फायदा होणार आहे?
दादा, केंद्र सरकारने चांगल्या प्रकारचा योग्य निर्णय घेतलेला आहे, कारण की जो कांदा म, कांद्यावर जो निर्यात लागत होती, निर्यातीवर जो शुल्क लागत होता तो चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट घेत होता शेतकऱ्याकडनं, ते काय आता घेणार नाही.
हो हो.
विशेषतः आता त्यांनी चाळीस टक्क्यावरून वीस टक्क्यावर जे आपल्याला निर्यात शुल्क होता तो आणलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. आणि अ, नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचे जो योग्य निर्णय ते घेत आहेत. परत आता काल परवा शेतकऱ्यांसाठी त्यांनी योग्य तो निर्णय घेतलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी, की शेतकऱ्यांचं पूर्ण वीज मा वीज बिल माफ करण्याचा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे तो चांगल्या प्रकारे घेतला आहे.
हो.
विशेषतः मागच्या वर्षी दोन हजार तेवीस साली अ, दुष्काळ पडलेला होता, तर शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान देवेंद्र फडणवीस साहेब तसे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चांगल्या प्रकारे महायुती सरकारचे चांगले कामं चालू आहेत.
हो. हो. हो.
तसेच महायुती सरकारने लाडकी बहीण योजना झालं, परत उज्ज्वला योजना झालं, तसं पी एम योजना, पी एम किसान सन्मान योजना ही चांगल्या प्रकारे ह्या सरकारमध्ये मिळत आहे शेतकऱ्यांना.
पी एम किसान शेतकऱ्याला फायदा आहे बा.
आणि
शेतकऱ्याला फायदा आहे.
हा,
आणि शेतकरी कसं आहे माहिती का, हवा मागच्या काही काला हवालदिल झाला होता, त्या प्रकारे आता गव्हर्नमेंटने म्हणजे बी जे पी सरकारने चांगल्या प्रकारची योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये आता राबवण्यास सुरुवात केली आहे.
हो. हो. हो.
त्यामुळे आता शेतकऱ्यांना बराचसा फायदा होणार आहे.
हो, म्हणजे पाचशे पन्नास डॉलरचं निर्यात मूल्य हटवण्यात आलेलं आहे. आता आपण कांदा उत्पादक शेतकरी, तर याचा आपल्याला कशा प्रकारे फायदा होणार आहे?
कारण की जो आम्हाला निर्यात करण्यासाठी जो कांदा निर्यात करण्यासाठी जो शुल्क लागत होता,
हो.
तो आता कमी
उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की जिथं आम्हाला काही म्हणजे आमच्या गावावरनं किंवा बाहेर गावासाठी म्हणजे जिथं आपला व्यापार होणार आहे कांद्याचा, तिथं जो लागणारा जो हे होता
हो हो. खर्च होता.
खर्च
खर्च होता तो आम्हाला चांगल्या प्रकारे कमी प्रमाणात
हो.
कमी करण्यात आला.
कमी प्रमाणात अ, प्रत्येक टन पाचशे पन्नास डॉलरचा हटवण्यात आलेला आहे.
झालेला आहे, तो कमी प्रमाणात झाला हटवण्यात आलेला आहे.
हो हो.
त्याबद्दल आमच्या कांदा शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा झालेला आहे.
हो.
विशेषतः जे ते आम्हाला जे भाडं तोडं काही लागत होतं ना, जो शुल्क लागत होता ना, तो कमी कमी
हो. हो हो. म्हणजे चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के इतका कमी करण्यात आलेला आहे.
कमी करण्यात आलेला आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा झालेला आहे.
हो हो.
त्याबद्दल फडणवीस साहेबांचे आभार. फ काम चांगलं करताय बा.
काम चांगलं करताय, पण उरलेलं वीस टक्के अजूनही बाकी.
हो हो,
वीस टक्के जे राहिलेलं आहेत
हा
ते बी कमी
ना ते
हा.
करण्यात यावं बा.
बी कमी काही दिवसात होऊनच जाईल. कारण की आता पुढे नोव्हेंबर महिन्यामध्ये पुढच्या कालखंडात जे विधानसभेचे जे आता चर्चा चालू आहेत ना, जर पुढे परत महायुती सरकार जर बसलेलं ना तर शेतकऱ्यांचे पुरेपूर काही म्हणजे कर्जमाफी असो किंवा एक कांदा शुल्क असो, वीज बिल असो, अशा बऱ्याचशा काही शेतकऱ्यांच्या ज्या फायद्या
हो. हो. हो.
समस्या आहे त्या सोडून सोडवण्यात यावं बा असं.
फायद्याच्या ज्या गोष्टी ना त्या बऱ्यापैकी चांगल्यापैकी निर्णय त्यांचा आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी
हो. हो.
अजितदादा पवार,
दादा देवेंद्रजी फडणवीस साहेब हे घेतीलच.
हो, फडणवीस फडणवीस. हो.
शेतकऱ्यांसाठी योग्य ते निर्णय आता पुढच्या याच्यात घेणार येते.
हो, आपलं नाव सांगा.
राजेंद्र निंबा जाधव,
राजेंद्र निंबा जाधव. तर अ, शेतकरी मित्रांनो, आता अ, महायुती सरकारने खा रिफाईन खाद्यतेलावरील साडेबत्तीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पुढील येत्या येत्या दिवसामध्ये हमीभावाने सोयाबीन खरेदी करणार आहे. यावर तुमचं काय मत आहे?
दादा, सोयाबीनचा असा विषय होता, सोयाबीन आम्ही दरवर्षी पेरत असतो, दोन चार काय ना बॅग आम्ही दरवर्षी पेरत असतो.
हो. हो.
त्याबद्दल आम्ही सोयाबीनचा असं सांगू इच्छितो की सोयाबीन हा विषय आता यंदा गव्हर्नमेंट तेरा लाख टन एवढं खरेदी करणार आहे.
हां. हमीभावाने खरेदी करणार.
हमी भावाने ते खरेदी करणार आहे, तेरा लाख टन खरेदी करणार आहे सरकार, महाराष्ट्र सरकार.
हो हो. हो.
विशेषतः त्याच्यावर आहे ना आता देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले आहेत की त्याच्यावर आपण चार ते साडेचार हजार रुपये प पाच हजारापर्यंत आपल्याला सोयाबीन आपली खरेदी करणार आहे ते हमी भावाने.
हो. हो.
त्यापैकी आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे.
हो.
विशेषतः आपले देशाचे लाडके
हो.
पंतप्रधान,
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांचा जो निर्णय आता होणार आहे शेतकऱ्यांवरती चांगल्या प्रकारे होणार आहे.
हो. हो.
ते बोलले की सोयाबीन आपण चांगल्या प्रकारे खरेदी करून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे फायदा करून देऊ, असे आपले लाडके देवेंद्र फडणवीस साहेब हे बोलले.
हो.
तर त्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेबांचा आपण लाख लाख म्हणजे त्यांचा आभारी आहोत
हो हो हो.
आभार आहे.
हो.
आणि त्याबद्दल आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी, आमचं मतदान हे बीजेपी सरकारलाच राहणार आहे.
म्हणजे भाव चांगला दिलेला आहे, हमी भाव.
हो, चांगल्या प्रकारे देणार आहे.
हो हो, काम चांगलं आहे त्यांचं.
हो हो. साडे चार ते पाच हजाराचा हमीभाव आपल्याला दिलेला आहे आणि त्यामुळे आपण समाधानी आहेत.
शंभर टक्के भेटणार आहे आम्हाला.
समाधान
समाधानी आम्ही शेतकरी सगळे समाधानी. सोयाबीनचा जो भाव आम्हाला देणार आहेत ना त्याच्यावर आम्ही समाधानी.
हो हो.
विशेषतः कापसाला बी ते बोलले आहेत की आम्ही मिनिमम नऊ ते दहा हजारापर्यंत आम्ही भाव देणार आहेत, त्याबद्दल बी आम्ही त्यांचे आभारी आहेत.
हां. हो. हां, पण त्यांनी द्यायला पाहिजे,
द्यायला पाहिजे.
दिले पाहिजे.
द्यायला पाहिजे.
हा, तो भाव बोलले तसं केलं पाहिजे.
बाकी धन्यवाद बरं का भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद. बी जे पी सरकारला आभारी आहे.
चालेल, धन्यवाद. हो.